सभापती महोदय वितरित केल्याप्रमाणे पशुवैद्यकीय के पहिले आहेत आणि नियोजित तीन आहेत अकोला जळगाव अहिल्यनगर ही शासकीय आहे पशु महाविद्यालय चालू आहेत आता मासफो अंतर्गत असलेले पाच पशुवैद्यकीय महाविद्यालय आणि एक प्राध्यापक आणि आपल्या शासकीय महाविद्यालयातसुद्धा जागा रिक्त आहेत म्हणजे जागा नाहीत मग आहे त्या प्राध्यापक बोचा टाकायचा त्यांच्याकडे शिकवून यायचं तेही शिकवत नाहीत आणि मुलांना काही समजत नाही अतिरिक्त द्यायचा असं चालू आहे नियोजित महाविद्यालय सुरू न करता खाजगी आहेत आता खाजगी महाविद्यालयाचं शासनानं एक फॅड काढलेलं आहे आपल्या शासकीय महाविद्यालय तिथं मुलांना न्याय मिळतो चांगलं शिक्षण मिळतं तिथं प्राध्यापक न देता खाजगी महाविद्यालय चालू करणं कितपत योग्य हो आहे अशा परिस्थिती एकोणीस वीसमध्ये महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विभागात ग नागपूर यांनी सा सहा खाजगी महा पशु महाविद्यालय चालू केली पण ज्या केली असते राज्यात व्यावसायिक शिक्षण संस्था चालू आहेत खाजगी शिक्षण संस्था दिली असते नॅपस्टॅकसारख्या संस्थेनं अहवाल असा दिला आहे की झालेले प्राध्यापक आहेत किंवा विद्यार्थी आहेत ते पंचवीस टक्के योग्य वय आणि पंच्याहत्तर टक्के त्या कामाच्या योग्य राहत नाहीत जे पदवी आहेत त्यापैकी पंचवीस टक्के पाच आहेत आणि बाकीचे त्यात नाहीत खाजगी महाविद्यालयनुसार फी घेतात फी घेतात डोनेशन घेतात आणि बाकीच्या बोलण्या शिवाय पण आमच्या जे ज्यांना आवश्यक आहे जे शिकू मागत आहे अशा मुलांना अन्याय होईल त्यामुळे खाजगी विद्यालय नको आहेत आज जे काय चालू आहेत इंजिनिअरिंग चालू आहेत वैद्यकीय चालू आहेत कृषी महाद्यालय चालू आहेत तिथं काय चालू आहे तिथं आपण स्वाध्याप देऊ शकत नाही दिलेले नाही आणि इथं नको ते ज्ञान ज्ञान आहे आणि ते प्रश्न त्याच्याशिवाय आता माझा प्रश्न असा आहे की खाजगी पशुवाद्यकी होऊच नाहीत आपल्या आहेत शासकीय आहेत त्यांना चांगला न्याय द्या त्यांना चांगले प्राध्यापक द्या त्यांना सगळं साहित्य द्या आणि अशा पद्धतीनं अशा खाजगी होऊ नये एवढी काळजी शासनाने घेतली पाहिजे आणि ते शासनाने खाजगीचं फॅट काढून टाकले देणार का आणि जे बाकीचे आहेत पैसे इंजिनिअरिंग वैद्यकीय कृषी इथंसुद्धा स्टाफ देणार का प्राध्यापक नाही आज जे वैद्यकीय आहे ते इतकं महत्त्वाचं आहे पंचवीस चाळीस टक्के स्टाफ तिथं नाही आणि हे आवश्यक आहे ते शासन देणार सन्माननीय सदस्यांनी जी लक्षवेधी प्रश्न विचारलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही सूचना देखील केलेल्या आहेत यामध्ये मुळामध्ये राष्ट्रीय कृषी आयोगाच्या शिफारसीप्रमाणे पाच हजार प्रौढ पशूंसाठी राष्ट्रीय कृषी आयोगाच्या शिफारसीप्रमाणे कृषी आयोगाच्या शिफारसीप्रमाणे पाच हा त्याच्या अंतर्गतच आहे ते बरोबर आहे ते पाच हजार प्रौढ जनावरांच्या मागे पशूंच्या मागे एक पशुवैद्यक असला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण जर आपल्या राज्याचा विचार केला तर आपल्याकडे जवळपास तीन कोटी तीस लाख पशु आहेत आणि खाजगी क्षेत्र प्राणी संग्रहालय वन्यजीव आणि सशस्त्र दल वगळता सुमारे सहा हजार सहाशे पशुवैदकांची आपल्याला गरज आहे आपल्याकडे जे आता कॉलेजेस अस्तित्वात आहेत त्यामध्ये आपल्या प्रश्नामध्ये एक चूक झालेली आहे त्याच्यामध्ये जळगावचं एक प्रस्तावित पशु महाविद्यालय असा उल्लेख केला गेलेला आहे तसं कुठेही तिथे प्रस्त नाही त्याचबरोबर आपल्याकडे सध्या अस्तित्वात असलेली जी पशुवैद्यकीय महाविद्यालय आहेत ती पाच आहेत त्यांची प्रवेश क्षमता चारशे पंधरा आहे चार प्रस्तावित जी महाविद्यालय आता दोन हजार चोवीसमध्ये जो निर्णय झाला त्याप्रमाणे त्याची क्षमता जी आहे ती तीनशे वीस आहे आणि त्याप्रमाणे जर आपण पाहिलं आणि आपली जी गरज पाहिली तर ती आपल्याला जवळपास तीन हजार पदांची गरज आहे आणि आपल्याला नुसतं नोकरीची गरज न विचारात घेता पशूंच्या सेवेची गरज विचारात घेऊन प्रायव्हेट प्रॅक्टिशनर वगैरे ह्या सगळ्यांचा विचार करून या कॉलेजच्या माध्यमातून या जेवढे डिग्री एवढे आपल्याला डॉक्टर्स यांची आवश्यकता नक्कीच भासणार आहे आपण दुसरा जो विषय मांडला त्या विषयामध्ये आपण मांडलं की याच्यामध्ये जे फीज आहे किंवा आकारली जाणार आहे शासनाला ऑलरेडी शासकीय महाविद्यालय असताना प्रायव्हेट महाविद्यालयाचे तिथल्या जागा रिक्त असताना आपण कशामुळे हे तर तशी परिस्थिती नाही यामध्ये त्यांना आवाज आहे त्याच्यामध्ये आपण जे फी रेग्युलेटरी ऑथॉरिटी आहे त्यांच्या मार्फतच यांची फीज आपण आकारणार आहोत आणि हे अनुदानित नाहीत त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही अनुदानाचाही शासनावर भार पडत नाही आहे त्यामुळे आपण जे प्रश्न विचारले त्याप्रमाणे एवढ्या शासकीय महाविद्यालयामध्ये ज्या जागा आहेत त्या रिक्त जागा भरण्यासाठी सुद्धा आत्ताच आम्ही प्रत्येक संस्था वेगवेगळ्या कॉलेजेस असतात टेक्निकल ज्या संस्था असतात त्या संस्थांना त्यांच्या जागा भरण्याचा अधिकार होता फक्त पशुवैद्यकीय महाविद्यालय नव्हता तर आम्ही तसं ता राज्यपालांकडे तो प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्यांनी त्याला मंजुरी दिली त्यामुळे आता त्यांच्या त्यांच्या जागा ते भरू शकतील आणि त्याला त्या रिक्त जागा सुद्धा लवकरात लवकर आपल्याला भरता येतील खडसे साहेब माझ्या तीन प्रश्न आहे एकतर माननीय लाडसाहेबांनी विचारलं या ठिकाणी खाजगी पशु मैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी देऊ नये हा त्यांचा मूळ प्रश्न आहे आज मुळामध्ये या राज्यामध्ये सहा पशुवैद्यकीय महाविद्यालय आहेत आणि या पशुवैद्यकीय महाविद्यालय पुरेशा व्यवस्था नसल्यामुळे त्या ठिकाणी पूर्णपणे पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी आपण विद्यार्थी काढू शकत नाही दुसरा प्रश्न तुम्हीच सांगितलं या ठिकाणी की जळगाव हे प्रस्तावित नाही आहे जळगाव हे प्रस्तावित आहे त्याच्यासाठी राज्य सरकारच्या पशुवैद्यकीय महावि आपल्या विद्यापीठाने शिफारस केलेली आहे या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विखे पाटील असताना आणि त्याही आधी या, या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याच्या घोषणा केलेल्या आहे माननीय सुधीर मुनगंटीवार अर्थमंत्री असताना त्यांनी राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्याची घोषणा केलेली आहे असं असतानासुद्धा मंत्री महोदय या ठिकाणी चुकीची माहिती देत आहेत मी सांगतो ही माहिती खरी धरून त्यासाठी जागेची पाहणी झालेली आहे जागा मुक्ताईनगरचे त्यासाठी साठ एकर जागा या ठिकाणी त्यांच्या उतार्यावर लावून टाकलेली आहे ऐवजी ते जळगावला करावं असं प्रस्तावित केल्यामुळे जळगावला करा जिथं करायचं असेल तिथे करा, असे करा। परंतु या ठिकाणी होणारच नाही अशा स्वरूपाची जी, जी निगेटिव्ह भूमिका तुम्ही घेतली तर या सगळ्या शिफारशी पाहता विधानसभेमध्ये ज्या ठिकाणी आश्वासन पाहता राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये म्हणजे अर्थसं राज्यपालांच्या अभिभाषणात नाही मुनगंटेवार ज्या वेळेस अर्थमंत्री होते त्यांनी अर्थसंकल्पीय तरतुदी आपल्या भाषणामध्ये हे केलेलं असतं आहे म्हणून जळगावचं पशुवैद्यकीय महाविद्यालय ह्या सगळ्या गोष्टींची प्रोसेस कम्प्लीट झाली आहे म्हणून त्यांना मान्यता देणार आहे का हा एक पहिला प्रश्न आणि हे तर आता राज्यामधलं जो इंधानुदानित धोरण आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय विनाअनुदानित धोरणाच्या संदर्भामध्ये आपण पाहतो आहोत hmm. की ज्या ज्या ठिकाणी विनाअनुदानित धोरण घेतलं त्या ठिकाणी डोनेशनही सुरू झालं आणि या ठिकाणी <laughs> डोनेशन घेणार नाही याची खात्री है, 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 <laughs> तुम्ही देणार आहात का मेडिकलला डोनेशन आहे पशुउद्योगला आहे फार्मसीला आहे सगळ्या ठिकाणी सर्व ठिकाणी विनाअनुदान महाविद्यालयाने डोनेशन घेतलं जातं तुम्ही जरी म्हटलं होतं की या ठिकाणी आपल्याला विद्यापीठ नियामक आयोगाकडनं किंवा अन्य याच्याकडनं आपली फी ठरवली जाईल पण फी सुद्धा या ठिकाणी मेडिकलला डोनेशन घेतलं जाणार नाही तुम्ही ठामपणे सांगू शकता का नाही सांगू शकत मग या ठिकाणी राज्य सरकारच्या जे अस्तित्वात असलेले आहेत किंवा राज्य सरकार जे प्रस्तावित आहे ते प्रस्तावित तुम्ही महाविद्यालय करा ना कशासाठी काय विनानो जातो त्या जग पशुवैद्यकीय महाविद्यालय चालवणं अत्यंत अवघड आहे फार मोठे पैसा त्याच्यासाठी लागतो म्हणून राज्य सरकारने पंच्याहत्तर वर्षा त्या साहत्यावर सात्व केलं नाही त्याचं कारणच मुळात असं आहे की त्याला प्रचंड पैसा लागतो हा प्रचंड पैसा हा खाजगी माणसं पुढे येतील आणि लावतील आणि नंतर मग तो काढतील कुठून तर डोनेशनच्या माध्यमातून काढतील म्हणून हे धोरण चुकीचं आहे सरकारने ज्या धोरणाचा उल्ले आपला सरकारीच महाविद्यालय सुरू करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने भूमिका घ्यावी आणि दुसरं जळगावचं महाविद्यालय आपण कोणत्या वर्ष सुरू करणार आहात सारी प्रोसेस कंप्लीट घेतलेली आहे जागेचाही प्रस्ताव त्या ठिकाणी मान्य झालेला आहे विधानसभेमध्ये त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि मग दोन्ही तीन मंत्र्यांनी या ठिकाणी आश्वासनही दिलेलं आहे जागेची पाहणी होऊन साठ एकर जागा त्यांच्या नावावर सुद्धा लावण्यात आलेली आहे असं असताना आता हे महाविद्यालय केव्हा सुरू करणार सन्माननीय सदस्यांनी दिलेली माहिती ही निश्चितच खरी धरून याच्यामध्ये कारवाई करण्यात येईल आत्ता माझ्याकडे जे रेकॉर्डवर आहे त्याच्यामध्ये ज जे प्रस्तावित महाविद्यालय आहेत त्याच्यामध्ये अकोला सावळीवीर बारामती आणि परळी वैजनाथ हे दोन महाविद्यालय आत्ताच्या कॅबिनेटमध्ये मंजूर झालेले आहेत आणि आपण जी माहिती दिलेली आहे ती माहिती खरी धरून तुम्ही जर जा जा जागा पाहिली आहे त्याच्याबद्दलची पाहणी झाली आहे तर नक्कीच त्याच्याबद्दलसुद्धा योग्य ती कारवाई नक्कीच करून करण्यात येईल आता याच्यामध्ये सन्माननीय सदस्य महोदय जेव्हा एखादा प्रस्ताव येतो त्या प्रस्ताव आता अनेक आलेले आहेत पण त्रुटी अभावी प्रस्ताव पूर्ण झाले जसं आपण जे प्रायव्हेट कॉलेजेस विषयी हे शासकीय महाविद्यालयाचं चाललंय प्रायव्हेट कॉलेजेसचे प्रस्ताव आलेत पण त्रुटीमुळे किंवा तिथल्या पूर्तता न केल्यामुळे ते सगळे काही परिपूर्ण झालेले नाहीत यामध्ये त्या पूर्व प्र त्रुटी परिपूर्ण झाल्याशिवाय ते होणार नाहीत त्याच्यामध्ये सगळ्या विविध लेव्हलवर त्यांची पाहणी केली जाईल आणि आपल्याला एका विभागामध्ये एकच देण्याची असल्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या हा विषय येणार नाही आपल्याकडे ऑलरेडी तीन हजार जागांची आवश्यकता आहे आपल्याला पशुवैद्यकांची आणि महत्त्वाचा एक निर्णय शासनाने घेतलेला आहे त्या निर्णयामध्ये आता आपण श्रेणी ऐकचेच सगळे दवाखाने जे आहेत पशूंचे ते करत आहोत आणि हे कंपल्सरी केलेलं आहे की तिथे पशुवैद्यक हा डिग्री असणारच असला पाहिजे तिथे आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याची आवश्यकता पण तीन हजार जास्तीचे पदवीधरांची आवश्यकता भासणार आहे आणि आपण पशुवैद्यक परिषद अधिनियमाच्या माध्यमातून हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून या, या गोष्टीमध्ये तसा प्रश्न निर्माण होणार नाही तसा प्रश्नसुद्धा जेव्हा आपण एखाद्या महाविद्यालयाच्या परवानगीचा विचार करू कारण दोन हजार चोवीसमध्ये नॅचरली मी तेव्हा नव्हते हा निर्णय जेव्हा झाला की महाविद्यालय प्रायव्हेट असावी आणि आम्ही आल्यानंतर प्रायव्हेट महाविद्यालय जे पूर्वी आम्ही परवानगी नाही ना नाकारली होती किंवा राहिली होती त्यामध्ये कुठल्याही नियमांना आम्ही स्पर्श न करता नियमांनीच जाण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्या त्रुटीमुळे नाकारले त्यांना नाकारलेलंच ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही पूर्ण अगदी कडक पावलं उचलत आहोत फक्त एवढंच आहे की आता आपल्याला जास्तीत जास्त दि पर पशु जास्तीत जास्त पशुवैद्यक आपल्याला आवश्यक असल्यामुळे त्याची अडचण निर्माण होणार नाही या सभापती महोदय अजून महत्वाची लक्षविधी आहे मंत्री महोदय यांनी सदाभाव प्रश्न सांगितलं की साडेतीन कोटी पशुधन या महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्र दुधामध्ये एक नंबर आहे परंतु आजची परिस्थिती सभापती महोदय अशा आहे की ग्रामीण भागामध्ये पशुवैद्यकीय डॉक्टरच उपलब्ध होत नाहीत आणि त्यामुळं प्रायव्हेट डॉक्टरच्या माध्यमातून सुविधा मोठ्या प्रमाणामध्ये राबवल्या जात आहेत त्या चुकीच्या आहेत आणि मला मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की सांगली सातारा कोल्हापूर हे दुधाचा पट्टा आहे मोठ्या प्रमाणामध्ये इथं दूध संकलन केलं जातं तर सांगलीला आम्हाने पशुआधिक महाविद्यालय शासकीय द्यावं अशी मागणी तिथल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आहे आपण बारामतीला दिलं काही हरकत नाही बारामतीला गरजही आहे देण्याची परंतु तसंच एक सांगलीला जर दिलं तिथेही शेतकरी पशुधन पाळतात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गोकुळसारखा अनेक दूधसंघ चांगले आहेत तर आम्हाने तिथं पशु महावि महाविद्यालय त्या ठिकाणी मेळावं पशुद्दिक महाविद्यालय ही मागणी अनेक दिवसाची आहे त्याच्यावर लोकांनी आंदोलनही केलेले आहे मंत्री महोदयां तुमचं महाविद्यालय पहिलेच मंजूर होत नाही असं म्हणणं आहे पण बेसिकली त्यांनी जे म्हणाले की भरपूर पशुधन आहे आणि त्या पशुंना ट्रीटमेंटची आवश्यकता आहे त्याचमुळे त्यांनी जे बोलले ते अत्यंत योग्य त्या ट्रीटमेंटसाठी त्यांना दवाखान्यांची आवश्यकता जास्त आहे महाविद्यालयांपेक्षा दवाखान्यांची जास्त आवश्यकता आहे म्हणूनच सरकारने निर्णय घेतला आहे की श्रेणी एकचेच दवाखाने असावे आणि सगळे पदवीधरच तिथे असावे जेणेकरून पशूंना सोया तिथे सुविधा मिळेल पशुवैद्यकीय महाविद्यालय हा वेगळा विषय आणि पशु वैद्यक हा वेगळा विषय तरीही त्यांच्या सूचनेप्रमाणे मी डिपार्टमेंटशी चर्चा करून आपल्याला उत्तर अभिषेक स्पेसिफिक okay. आणि स्कोपच्या बाहेर जाऊ नका नाही तर प्रश्नाला उत्तर मिळणारच <laughs> नाही ना, बरोबर आहे स्कोपच्या मध्येच सगळ्यांनी बोललं पाहिजे मंत्री महोदयांना ज्या पद्धतीने या ठिकाणी उत्तर दिलं मला एक खडसे साहेबांनी सुद्धा आपलं निवेदन या ठिकाणी व्यक्त केलं आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं ला, साहेबांची भूमिका ती आहे की हे महाविद्यालय स्थापन झाल्यानंतर आणि खाजगी महाविद्यालय स्थापन झाल्यानंतर इथे डोनेशन वगैरे हा प्रक प्रकार सुरू होईल डोनेशन तर दूर ॲडमिशन जरी मिळालं तरी खूप आहे कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समजा खाजगी आपण पशुवैद्यकीय महाविद्यालय जर सुरू करणार आहे जसं मागल्या वेळेला राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा त्यांनीसुद्धा त्यामध्ये बी एस सी ॲग्रिकल्चर खाजगी महाविद्यालय सुरू करण्यासाठी सुद्धा जाहिरात दिली होती तर या सगळ्या हे महाविद्यालय स्थापन करण्यासाठी जितक्या एकरची आणि जे काही बाकीच्या सगळ्या कंडिशन्स आहेत शासनाच्या त्या फुलफिल करण्याकरता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट लागणार आहे की ते कॉलेज चालवणं हे सर्वसामान्य संस्थांना परवडणार आहे का हा एक प्रश्न आहे त्याच्यामुळे शासकीय अनुदानाच्या शिवाय जर खरंच हे कॉलेज जर कोणी सुरू करणार असेल तर त्याचा सत्कार केला पाहिजे ही माझी भूमिका आहे दुसरी माझी भूमिका या ठिकाणी आहे आणि स्पेसिफिक प्रश्न आहेत माझ्या पंकजाताईंना की पशुवैद्यकीय आपल्या ज्या संस्थांना आपण श्रेणीवर्धन केलेलं आहे तसंच राज्यातल्या सर्व प्रकारच्या पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचं श्रेणीवर्धन सुद्धा पेंडिंग कालावधीपासनं तर ता त्याचं श्रेणीवर्धन आपण करणार आहे का आणि सध्या अस्तित्वात असलेल्या पाच आपल्या पशुवैद्यकीय महाविद्यालयांच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या आपण कुठल्या तारखेपर्यंत पूर्ण भरणार आहेत याचं कृपया आपण उत्तर द्यावा धन्यवाद याच्यामध्ये दोन विषय आहेत एक आपला प्रश्न आपली सूचनेचं स्वागत करते पण जो प्रश्न विचारला तेव्हा दोन एक विषय आहेत एक महाविद्यालयांच्या रिक्त जागा आणि एक पशुवैद्यकीय विभागाच्या माझ्यामध्ये रिक्त जागा असा विषय आहे जरी प्रश्नाचा स्कोप हा महाविद्यालयापुरता जरी मर्यादित असेल तरी रिक्त जागांच्या संदर्भामध्ये आणि श्रेणीवर्धनच्या संदर्भामध्येही लवकर आम्ही निर्णय घेत आहोत प्रचंड प्रमाणात वेकेन्सी कमी करण्याचा आमचा प्लॅन आहे याच्यासाठी दोन हजार चोवीस ऑक्टोबरमध्ये जी पुनर्रचना झाली आहे तेव्हा मी सांगितलं की सर्व दर दवाखाने श्रेणी एकचे झालेली आहेत आणि त्यामुळे आपल्याकडे जी जागा ओवरऑल वेकेन्सी आहे त्याला आम्ही एम पी एस सीला मागणी पाठवलेली आहे की ह्या जागा भराव्या जी डीकडून बिंदू नमावली फायनल करून एम पी एस सीने लवकरात लवकर या जागा भराव्या अशा प्रकारचं आम्ही एम पी एस सीला मागणी केलेली आहे आता किती खाताला झाले ना लक्षवेधी पूर्ण उत्तर दिलं मंत्रीमध्ये आता काय बाकी आहे लक्षवेधी क्रमांक आठ